महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी शिक्षिका मदतनीस यांच्या मानधनात होणार मोठी वाढ. अंगणवाडी शिक्षकांसाठी आली आहे गुड न्यूज. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महापालिकेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अंगणवाडीमधील मुख्य सेविका, प्रभारी सेविका, सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासमितीच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात सातशे, सेविकांना पाचशे, मदतनीसांना तीनशे रुपयाची वाढ करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंगणवाडीच्या धर्तीवर नाशिक शहरात महापालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालवल्या जात आहेत. अंगणवाड्यामध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. सद्यस्थितीत पाच सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे, एका प्रभारी मुख्य सेविकांना आठ हजार एकशे वीस रुपये, दोनशे नव्याण्णव अंगणवाडी सेविकांना सात हजार सहाशे वीस तर प्रभारी सेविकांना दोन हजारशे सत्याऐंशी, मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे साडेसात, सात हजार इतके मानधन दिले जात आहे. या मानधनात वाढ करण्याबाबत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली होती. त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात पाचशे रुपये तर मदतनीसांच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दोन हजार व सोळाशे रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यावर सव्वा पाच कोटी खर्च. अंगणवाडी कर्मचाऱ्यावर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार रुपये तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे. त्यात वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणीस हजार सहाशे रुपये इतका मोठा खर्च महापालिकेला करावे लागणार आहे.